Hello students, नमस्कार बालमित्रांनो. My English BOOKgrade One, page number two, topic second. त्या अगोदर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you. What is your name? What काय, your name तुझे नाव, नेम म्हणजे नाव, तुझे नाव काय आहे? What is your name? So in short this is introduction. Myself, तुम्ही स्वतःला इंट्रोड्यूस करून द्यायचं आहे. सो ओके, म्हणजे फर्स्ट डे आहे तर तुम्हाला टीचर विचारतील what is your name? Listen and practice. ठीक आहे, पहा बोर्डवर काय लिहिलं आहे. इथं क्लास आहे, वर्ग आहे, क्लासमध्ये टीचर आहे, दोन मुलांना पुढे उभे केलं आहे, बॉय गर्ल, आणि काय लिहिलं आहे बोर्डवर? Welcome. Welcome स्वागत आहे, welcome स्वागत आहे. ठीक आहे, त्या अगोदर पाहूया आपण इथे बॉय, बॉयच्या इथे काय लिहिलं आहे? रवी. आणि इथं तो काय म्हणत आहे? I am Ravi, me Ravi. I am म्हणजे मी, मी रवी. आणि इथे गर्ल, गर्लच्या हातामध्ये बोर्डवर काय लिहिलं आहे? किरण. ती काय म्हणते? My name is Kiran. Name म्हणजे नाव, माय माझे, माझे नाव किरण आहे. My name is Kiran. म्हणजे दोन्ही प्रकारे, दोन प्रकार आहेत. I am Ravi, my name is Kiran. I am Raj, my name is Shreya असं. सो टीचर पण पहा, टीचर पण त्यांचं नाव सांगतात, जया. I am Jaya, मी जया आहे, किंवा my name is Jaya, माझे नाव जया आहे. ठीक आहे, तर समजलं काय म्हणणार? I am किंवा माय नेम is. तर आता आपण डिफरंट नेम, नावे वाचूया. Vihaan, Vihaan, Seema, Mary, John, Raj, Farida, Ishan, Aman.
तर यातले नाव टाकून तुम्ही एक सेंटेन्स बनवा. Vihaan, I am Vihaan. My name is Seema. अशा प्रकारे. समजलं? I hope all of you understood. Next, listen and sing. ऐका आणि म्हणा. Oh dear, oh dear, what is your name? Oh dear म्हणजे अरे बाळा, अरे बाळा, किंवा आपण प्रेमाने म्हणतो oh dear, oh dear, what is your name? तुझे नाव काय आहे? असे टीचर बोलत आहेत. Oh dear, oh dear, what is your name? मग पहा, टीचरने नेम विचारल्यावर मुले सांगतात I am, I am Kavita. तुम्ही इथे तुमचं नाव लिहायचं आहे. Glad to meet you. Glad to meet you. Meet म्हणजे भेटणे. तुला भेटून आनंद झाला. Glad to meet you. पुढे, oh dear, oh dear, how are you? अरे बाळा, अरे बाळा, तू कसा आहे? How are you? तुम्ही कसे आहात? ठीक आहे, सर म्हणतात तुम्ही कसे आहात? I am fine, thank you. मी ठीक आहे, मी ठीक आहे. Thank you, धन्यवाद. विचारल्याबद्दल धन्यवाद. मी ठीक आहे. I am fine, thank you. Hope you are too. You are too म्हणजे तुम्ही सुद्धा, आशा आहे. होप म्हणजे आशा. आशा आहे की तुम्ही सुद्धा ठीक आहात, चांगले आहात. Oh dear, oh dear, how are you? तुम्ही कसे आहात? तू कसा आहेस? I am fine, thank you. मी ठीक आहे, विचारल्याबद्दल धन्यवाद. Thank you म्हणजे धन्यवाद. Hope you are too. तुम्ही सुद्धा ठीक आहेत ना? आशा आहे तुम्ही सुद्धा ठीक असाल. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या फ्रेंड्सचे एकमेकांना इंग्रजीमध्ये नावे विचारा. What is your name? How are you? आणि क्लासमध्ये आपापल्या नावाचे फ्लॅश कार्ड्स बनवा आणि असे कार्ड हातामध्ये घेऊन टीचरला बोलून दाखवा. I am Ravi, my name is Kiran. Okay, thank you. Please subscribe करा, व्हिडिओला लाईक करा.